नमस्कार मित्रांनो, मी जयदीप सावंत. मित्रांनो, महाराष्ट्रात आता प्रत्येक grampanchayतीला पाच कोटी बक्षीस जिंकण्याची एक सुवर्ण संधी आलेली आहे. ती काय आहे आपण जाणून घेऊया. तर महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान सुरू केलेले आहे. तर याचा मुद्दा असा आहे की एकजुटीने देऊया योगदान, यशस्वी करूया मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान. तसेच मित्रांनो, याच्यात तुम्हाला गुण देणार आहेत प्रत्येक ग्राम grampanchayतीला आणि त्या गुणांनुसार grampanchayतीची महाराष्ट्रात निवड होणार आहे आणि त्यानुसार तुम्हाला बक्षीस वाटप होणार आहे. तर ते बक्षीस तुम्हाला मिळवण्यासाठी महाराष्ट्राने काही सात मुद्दे ठरवले आहेत शासनाने. ते काही सात मुद्दे आहेत, ते आपण जाणून घेऊया. तर काय आहेत ते सात मुद्दे, चला बघूया. सुशासनयुक्त पंचायत. बघा मित्रांनो, तुमची पंचायत ही सुशासनयुक्त पाहिजे, म्हणजे तुमचं तिथलं शासन एकदम नियमित, तसेच तुमच्या बैठकी बिठकी, तुमच्या मिटिंगा वेळच्या वेळी झालेल्या पाहिजेत. सक्षम पंचायत, तुमची ही पंचायत सक्षम असली पाहिजे. तसेच तुमच्या grampanchayतीने तुमच्या गावामध्ये जलसमृद्धासाठी काहीतरी योगदान दिले पाहिजे. स्वच्छ व हरित गाव करण्यासाठी तुम्ही जागोजागी झाडे बिडे लावली पाहिजेत. तसेच चौथा घटक असा आहे की मनरेगा व इतर योजनांची सांगड. मनरेगा व इतर योजनांची सांगड म्हणजे मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक योजना ह्या गावासमोर मांडल्या पाहिजेत grampanchayतीने. त्याच्यावर तुम्हाला उपाययोजना करून त्या गाव पातळीवर घडवल्या पाहि घडवल्या पाहिजेत योजना. तसेच पाचवा मुद्दा असा आहे की गाव पातळीवरील संस्थांचे सक्षमीकरण. गाव पातळीवर संस्थांचे सक्षमीकरण हे शासन करणार आहे. तसेच उपजीविका विकास व सामाजिक न्याय, तसेच लोकसहभाग व श्रमदान माध्यमातून लोकचळवळ, असे हे सात मुद्दे आहेत. ते तुम्हाला महाराष्ट्राने दिलेले आहेत, महाराष्ट्र शासनाने. ते तुम्हाला पार पाडून याच्यावर तुम्हाला श्रम करून तुम्हाला हे बक्षीस जिंकायचे आहे. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.